श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की महादेवाच्या शिवलिंगावर अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या अर्पण केल्यास आपल्याला त्याचे योग्य पूर्ण फळ मिळते आणि यामध्ये सातही वारी रविवारपासनं तर शनिवारपर्यंत कोणत्या वारी महादेवाला कोणत्या गोष्टी अर्पण केल्यास आपल्याला कोणता लाभ होईल याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रविवारी हा दिवस सूर्यदेवाचा असल्यामुळे शिवलिंगावर जर का आपण पाण्याने अभिषेक केला, त्या पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले आणि मग त्या पाण्याने अभिषेक केला तर आपल्या पत्रिकेमधील सूर्यग्रह हा मजबूत होतो. त्याचप्रमाणे सोमवारी पांढऱ्या वस्तू जर का आपण महादेवावर अर्पण केल्या, जशा की दूध, तूप या गोष्टी महादेवावर अभिषेक केल्यास आपला चंद्रग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे मंगळवारी महादेवावर सहद आणि गूळ चढवल्याने आपला मंगळ ग्रह मजबूत होतो. बुधवारी हिरव्या वस्तू म्हणजेच बेलपत्र, मूगडाळ चढवल्याने आपल्याला बुधग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे गुरुवारी पिवळ्या वस्तू म्हणजेच चणा डाळ, पिवळे चंदन, पिवळे फुलं हे पाणी पिवळे फुलं या गोष्टी महादेवावर अर्पण केल्यास तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे शुक्रवारी गुलाबजल, चंदनाचे पाणी महादेवावर अर्पण केल्यास तुमचा शुक्रग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे शनिवारी काळ्या वस्तू म्हणजेच काळे तीळ, काळी उडदाची डाळ महादेवावर अर्पण केल्याने शनिदेवाची जे अशुभ छाया आपल्यावर पडलेली असते, आपल्या पत्रिकेवर जी पडलेली असते ती दूर होऊन शनिदेवाचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो. अशा प्रकारे तुम्हाला रविवारपासून ते शनिवारपर्यंत कोणत्या दिवशी कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. यातून तुम्हाला एवढी गोष्ट तर नक्की कळली असेल की आपले ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये एक मजबूत भूमिका बजावत असतात. मग ते सर्व ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये मजबूत असल्यास नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. मग आवर्जून या गोष्टी महादेवावर अर्पण करायला विसरू नका. माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.